Welcome Manjiri ma'am. तुम्ही ऑनलाईन मोडमधला शरीरशुद्धीचा जो प्रोग्राम जॉईन केला सिक्स डेजचा, कसे तुम्हाला रिझल्ट मिळाले, काय जाणवलं, थोडक्यात सांगा.
ओके. हॅलो, मी मंजिरी. अ, माझं एज आहे थर्टी नाईन. मी पुण्यावरून बोलतेय. अ, सहा दिवसांचा जो शुद्धिक्रियेचा प्रोग्राम होता त्याचा माझ्यासाठी खूप चांगला परिणाम झालाय. मोठा इश्यू होता माझा, आठ नऊ वर्षापासून मला ऍसिडिटीचा त्रास आहे. सो त्याच्यामध्ये मला खूप जास्त फरक जाणवतोय. खूप जास्त प्रमाणात ऍसिडिटी कमी झाली आहे. लो एनर्जी वाटायची, लो फिलिंग, तर ते मला खूप छान वाटते. एनर्जी माझी हाय झाली आहे, फ्रेश वाटतंय आणि शरीर खूप असं हलकं हलकं झाल्यासारखं वाटतंय.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्किन टोन माझा छान सुधारलाय असं मला कॉम्प्लिमेंट मिळाली आहे.
हम्म.
एकंदरीतच वर्कशॉपचा माझ्यासाठी खूप छान असा इफेक्ट झालाय. Thank you sir.
Very good. हा बघा, आणि अजून एक महत्त्वाचा प्रश्न की लोकांना डाऊट्स असतात, शंका असतात की ऑनलाईन मोडमध्ये शरीरशुद्धी होऊ शकते का, त्यात काय अडचण आहे? तर तुम्हाला आमचा कसा अनुभव आला की शरीरशुद्धी करून घेताना काही टेक्निकली इश्यू जाणवला का, ती व्यवस्थित झाली?
अ, नाही सर, बरोबर आहे. हा ऍक्च्युली हा मलाही थोडंसं वाटायचं की ऑनलाईन कसं, पण अ, मला असं काहीही जाणवलं नाही. छान झाली, म्हणजे शुद्धिक्रिया छान झाली. अ, तुमचं सांगणं वगैरे व्यवस्थित होतं, त्यामुळे आम्ही लक्ष होतं तुमचं छान प्रत्येकाकडे व्यवस्थित, त्याच्यामुळे आम्हाला करून घेतलं तुम्ही छान आणि अगदी अ, खूप छान झाली. एकंदरीतच प्रोग्राम छानच झाला sir.
Thank you, thank you so much.
yes.
तुमचे फीडबॅक मिळाले.
येस.
तुमचा हेल्दी जर्नी यापुढे पण चालू ठेवा.
हो.
Thank you, thank you so much.
हो हो, thank you sir. Yes.